आणि घरात तुम्ही अशा पद्धतीने ओवाळताय.
हो, विश्वास तर 100% आहे. पुणेकरांवर विश्वास आहे. पुणेकरांनी मत दिलेलं आहे सगळं, त्यामुळे आज विजय आपलाय, गुलाल आपलाय आज.
म्हणजे तयारी केली आहे गुलाल खेळायची?
हो, नक्कीच. आता 10 वाजले की आमच्याकडे सुरुवातच होणार आहे ऑफिसवर की गुलाल खेळायला.
आज तुम्ही एकदम लवकर आवरून तयार झालाय सगळं, म्हणजे काय देवदर्शनाला जाणार कुठं का जाऊन आलात?
नाही, आता जाणार आहे साहेबांबरोबर आम्ही दगडूशेठला जाणार आहे, आमच्या कुलदैवत कसबा गणपतीला जाणार आहे आणि मग तिथून पुढे मग गुलाल खेळायला सुरुवात.
प्रचार तुम्ही सुद्धा होता प्रचारामध्ये, काय विश्वास वाटतो आज जनतेने जो कौल दिला असेल तो मान्यच असेल?
नक्कीच. आज सहाही मतदारसंघामध्ये मी फिरलेले आहे, सगळ्या सामान्य लोकांमध्ये मी गेलेले आहे आणि त्याचवेळी लोकांनी विश्वास दिलाय की.
खरं तेव्हा पुण्यामधली ही प्रतिक्रिया होती. तिकडे बीडमध्ये नेमकं काय घडणार हेही पाहणं महत्वाचं आहे. मुंडेंच्या घरातला खासदार होणार की राष्ट्रवादीमधला?